Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या 2 महिन्यांपासून बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात 108 ॲम्ब्युलन्स नसल्याने रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी हाल होत आहेत. प्रशासन याबाबत गांभीर्याने दखल घेत नसल्याने बोरगाव घाटमाथा परिसरातील नागरिक व आदिवासी आसरा फाउंडेशनतर्फे बोरगाव येथील बिरसा मुंडा चौकात शुक्रवारी दिनांक 27 सप्टेंबर रोजी बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील 108 ॲम्ब्युलन्स हरवली आहे अशा आशयाच्या बॅनरला पुष्पहार घालून गांधीगिरी आंदोलन करण्यात आले आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी भर पावसात महिलांच्या साक्षीने अनोख्या पद्धतीने हे आंदोलन करण्यात आले. बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हे राष्ट्रीय महामार्गावरील गाव असल्याने रस्त्यांवर वारंवार छोटे मोठे अपघात होत असतात. गंभीर जखमींना उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करावे लागते, परंतु 108 ॲम्ब्युलन्स नसल्याने नाहक काही रुग्णांना उपचाराअभावी मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. या सर्व गोष्टींची गांभीर्य घेत बोरगाव घाटमाथा परिसरात नागरिक व आदिवासी आसरा फाउंडेशनचे पदाधिकारी सचिन राऊत, पंकज राऊत, किरण पवार, हेमंत चव्हाण, दीपक गांगुर्डे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित राहून अनोख्या पद्धतीने हे आंदोलन करण्यात आले. प्रशासनाने या आंदोलनाची दखल न घेतल्यास भविष्यात मोठे जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. 108 ॲम्ब्युलन्स सेवा अत्यावश्यक सेवा असून नियमित ॲम्ब्युलन्स नसणे ही गांभीर्याची बाब आहे. याबाबत आमच्या स्तरावरून वरिष्ठ अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी ॲम्ब्युलन्स देण्याबाबतची मागणी तसा अहवाल सादर करण्यात आला असल्याची माहिती सुरगाण्याचे तहसीलदार रामजी राठोड यांनी दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
पण ती काय होते, नेहमी आजारी पडते किंवा काहीतरी खराब होते. त्याच्यामुळे आपण हे केलं होतं की फक्त गांधीगिरीने केलं होतं की आपण उपोषणाला बसत नाही वगैरे. पण आता काल आपलं सर्वांनी स्टेटस ठेवलं होतं, फोटो वगैरे. त्याच्यामुळे काय केलं, डॉक्टरांनी रात्री काहीतरी करून रात्री 1:30 वाजता ॲम्ब्युलन्स आणून दवाखान्यात PHC मध्ये ठेवलेली आहे. तर मला एवढंच म्हणणं होतं की ज्यावेळेस बी आपण सर्व उभे राहू त्यावेळेस सर्वांनी एकजुटीने या, कारण की ॲम्ब्युलन्स ही गरज काही कोणाला नाही का मलाच पाहिजे का यालाच पाहिजे, ही सर्वांना गरज आहे त्या गोष्टीसाठी. त्यामुळे सर्वांनी एकत्रित येत जा याच्यासाठी की आपल्याला ॲम्ब्युलन्स ज्यावेळेस लागणार आहे घाटमाथ्यावर, तर ही ॲम्ब्युलन्स पण आणलेली आता काल रात्री आलेली आहे. तर आपल्याला असंच म्हणणं आहे की ही ॲम्ब्युलन्स आता कायमस्वरूपी आपल्या घाटमाथ्यावर पाहिजे, कारण की आपल्या इथं ॲक्सिडेंट होता किंवा काही कोणाला गरज पडली तर ॲम्ब्युलन्स लागते. 102
गाजरच दाखवता प्रत्येक वेळेस. आता एकच विषय नाही, याच्या अगोदर पण दिलं, त्यांनी कारण दिलं की ॲम्ब्युलन्स खराब झाली, आता पण ती दुरुस्त करून आणली. पण आम्ही याच्या पुढे असं म्हणतोय, आज तुम्ही ड्युटीला म्हणजे तुम्हाला आम्ही सांगतोय की सर आमची ॲम्ब्युलन्स इथून हलता कामा नाही. आता तुम्ही वरच्या नाही का वरिष्ठांना तुम्ही मेल करा, पत्र करा किंवा मग तुम्ही तुमच्याप्रमाणे लेखी द्या की आमची आताची ॲम्ब्युलन्स आहे, आता याच्या पुढे इथून हलणार नाही. जर ती हलल्यास याचे दुष्परिणाम झाल्यास हे जबाबदार कोण राहील याचे पण आम्हाला लेखी द्या. याचे हे सगळे आज फाउंडेशनचे आहे, तिथं पक्ष म्हणून कोणीच नाही, आणि सर, इथं अपघात हा काही समाज म्हणून किंवा आदिवासी म्हणून अपघात होत नाही, हा सर्व समाजाचा विषय आहे इथं आणि आपुलकीचा विषय आहे. आता परवा 2 दिवसापूर्वीच एक ऍक्सिडेंट झाला. हे आमचे पंकज नाना आहेत किंवा मग दाऊभाई आहेत, त्यांनी एक पेशंट इथपर्यंत आणला दुसऱ्या गाडीमध्ये, एकाची तिथंच अपघाती मृत्यू झाला.
एक तास मृतदेह तिथे पडला.
एक तिथंच पडलेला होता, तर ते मृतदेह नेण्यासाठी पण गाडी नव्हती. इतकी म्हणजे घाणेरडी परिस्थिती आहे. आम्ही माझे बंधू आहेत, माझे सरपंच, त्यांच्या गाडीमध्ये, आमच्या गाडीमध्ये ती डेड बॉडी सुरगाण्याला नेली. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे. आज आम्हाला तुमच्यावरती राग नाही किंवा पोलीस प्रशासनावरती आम्हाला आंदोलन करून त्यांच्यावरती राग नाही. आम्हाला आमचा एवढीच तळमळ आहे की आम्हाला ॲम्ब्युलन्स हवी.
आमचा हक्क पाहिजे.
आमच्या हक्काचे लोक आमच्या डोळ्यासमोर जीव गमावत आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आमचा का तुमच्यावर किंवा वैयक्तिक राग आहे किंवा काही असं राग आहे असं सर हा विषयच नाही. पण इथं कसं आहे, राजमहामार्ग आहे, इथं आम्हाला एक ॲम्ब्युलन्स हवी, म्हणजे ती पण आमच्या हक्काची हवी. हे प्रशासन आहे एक दिवसासाठी देते, 2 दिवसासाठी देते, कारण सांगून परत नेत आहे, हे कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. तर मग आता आम्ही डायरेक्ट ठणकावून सांगतोय, जर आमच्या हक्काची ॲम्ब्युलन्स नेली, त्याच्या मागे जर दुष्परिणाम झाले तर याचा जबाबदार कोण? आणि जर आमची ॲम्ब्युलन्स नेली तर आम्ही आता शांत बसणार नाही.
मोठं मोठं उपोषण छेडणार.
आम्ही उपोषणच नाही, आम्ही कोणत्या स्तराला जाऊ आम्हाला हे आम्हाला पण माहिती नाही. आमच्यावर गुन्हे झाले तरी चालेल. इथं आता जेवढे पोरं आहेत किंवा जेवढे हे आहेत संघटक, सगळे पूर्ण म्हणजे उच्च शिक्षित आहेत, पूर्ण उच्च. हे काय बा असे नुसते नुसते आंदोलन करण्यासाठी आले नाही. आम्हाला आंदोलन करण्याची काय, आणि आता आम्हाला नोकऱ्यांची पण गरज नाही. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण आता आम्ही मागं सरणार नाही आहोत सर. आमच्या हक्काची ॲम्ब्युलन्स आम्हाला इथंच पाहिजे बस.
आणि आमचं असं म्हणणं आहे सर, आमची 108 आहे ना, काही झालं का कुठे चालली इकडे तिकडे जाण्याला नको पाहिजे आम्हाला. आम्हाला आमची
ड्रायव्हर आहे जो
ऐका, नाही, त्याला मुद्द्याचं आहे ना, याच्यात काय आहे माहिती आहे का?
हा हा, बोला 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 बोला.
ऐका, याच्यात मुद्द्याचं असं आहे का, जे ॲम्ब्युलन्स जी आहे ना 108, ती प्राथमिक आरोग्याच्या अंडर नाही येत,
हा.
हा
ती RH किंवा सिव्हिल सर्जनच्या Under येते.
Civil surgeon.
बरोबर.
आपण जिल्हा आरोग्य केंद्राला जे मागच्या एक निवेदन तुम्ही तहसीलदार सरांना दिलेलं होतं, त्याबद्दल आपण त्याच दिवशी तुम्ही 29/6 आम्हाला पत्र दिलेलं होतं.
हो हो
29/6च आमचं पत्र आहे.
बरोबर.
आम्ही वरती पत्र कळवलं, त्या रात्रीतून 2 वाजता ॲम्ब्युलन्स आलेली होती सर. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे का, आम्हाला जसं तुम्ही एक निवेदन देताय तसं त्यांना पण द्यावं.
दिले दिले सर,
दिलं हा,
दिले.
दिलेत सर, सर्वांना निवेदन दिलेले.
पण आमच्या ऐका ना, ती अथॉरिटी ना आमच्या हातात येत नाही सर.
नाही, बरोबर.
आमचं असं म्हणणं आहे.
PHC ला पण दे,
बरोबर.
हा,
हो PSC.
PHC लेवलला पण.
आम्ही आमच्याकडून पत्र देतोच आहे, पण आमचं काय म्हणणं आहे का, याचा 108चा जो कोऑर्डिनेटर आहे तो सिव्हिलला बसतो.
कारण की सिव्हिल सर्जन.
नाही नाही सर, आम्ही आता असं करणार आहे, जर आमची
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.